अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. राज्यात प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पंधरा पाककृती निश्चित करण्यात आल्या. त्यात तीन संचरित आहार पद्धतीनुसार व्हेजिटेबल पुलाव, नाचणी सत्व, अंडा पुलाव, तांदळाची खिचडी अशा पदार्थांचा समावेश करण्यात आला. त्यामुळे आता विद्यार्थ्यांची त्याच त्या खिचडीपासून सुटका होणार आहे. तब्बल पंधरा पदार्थांचा आस्वाद घेता येणार असल्याचं स्पष्ट झालंय. शालेय शिक्षण विभागानं याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. सद्यस्थितीत तांदळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहार दिला जातोय. केंद्र शासनानं दिलेल्या सूचनेनुसार विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या आहारामध्ये स्थानिक पातळीवर उपलब्ध अन्नधान्य, तृणधान्य आणि अन्य पदार्थांचा समावेश करून आहाराचा दर्जा, पौष्टिकता वाढवणं, आहारात वैविध्य आणण्यासाठी वृद्धिंगत करणं, तसेच आहारात वैविध्य आणण्यासाठी पाककृती सुधारणा समिती नियुक्त करण्यात आली आहे. राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये निर्माण केल्या जात असलेल्या परसबागातून उत्पादित भाजीपाला, फळे यांचा समावेश विद्यार्थ्यांच्या आहारात होत असल्यानं विद्यार्थ्यांना ताजा सकस आहार मिळण्यास मदत होते. या पार्श्वभूमीवर आहारात वैविध्यता आणून तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर, नाचणी सत्व यांचा समावेश असलेला तीन संचरित आहार देण्याची शिफारस करण्यात आली होती. त्यानुसार निश्चित केलेल्या पाककृतींमध्ये व्हेजिटेबल पुलाव, अंडा पुलाव, मसाले भात, मोड आलेली मटकीची उसळ, मटार पुलाव, गोड खिचडी, मुगडाळ खिचडी, चवळी खिचडी, मूग, शेवगा, वरण भात, तांदळाची खीर, चणा पुलाव, नाचणीचं सत्व, सोयाबीन पुलाव, मोड आलेले कडधान्य या पाककृती निश्चित करण्यात आल्या. आठवड्यातील चार दिवस दररोज तांदळाची खीर, एक दिवस नाचणी सत्व नियमित पाककृतीसोबत द्यावी. अंडी खाणाऱ्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदा अंडा पुलाव, अंडी न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना व्हेजिटेबल पुलाव द्यावा. अंडी न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना केळी अथवा स्थानिक फळं द्यावीत. त्या दिवशी तांदळाची खीर, नाचणी सत्व, मोड आलेले कडधान्य देण्यात येऊ नयेत असं नमूद करण्यात आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.